नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik शहर व nashik ग्रामीण हद्दीतून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद करण्यात आलाय. PoliceAyukt संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे Kiran चव्हाण, सहाय्यक PoliceAyukt गुन्हे संदीप मिटके यांनी nashik शहरातील फरार आरोपी तडीपार आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी व पोलीस अंमलदार हे फरार तडीपार पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके व शंकर काळे यांना गोपनीय बातमी मिळाली की nashik रोड पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील तडीपार इसम विशाल गायधनी हा शिंदेगाव भुजबळ कॉम्प्लेक्स समोर nashik रोड परिसरात वावरत आहे. अशी बातमी मिळाल्यावरून सदर बातमीच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनने कामगिरी करत ग्रामीण हद्दीत nashik ग्रामीण हद्दीतून व nashik शहरातून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेल्या इसमास जेरबंद करण्यात आलंय.